तर निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेवरून राज ठाकरेंची ही प्रतिक्रिया समोर आली आहे. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं झालं असं ट्विट राज ठाकरेंनी केलेलं आहे आणि आयोगावर टीका केली आहे. या पोस्टमध्ये राज ठाकरेंनी नेमकं काय म्हटलंय ते आपण बघूयात. राज ठाकरे ज्यांनी काही दिवसांपूर्वी निवडणूक आयोगावर टीका केलेली होती आणि आज जेव्हा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत त्यावेळेला राज ठाकरेंचं हे ट्विट समोर आलंय. निवडणूक आयोगाच्या आजच्या पत्रकार परिषदेची क्लिप मला कोणीतरी पाठवली असं ते म्हणतायत आणि ती क्लिप पाहून तळपायाची आग मस्तकात गेली आणि आता शंभर टक्के खात्री पटली की निवडणूक आयोग स्वायत्त आहे, हे फक्त संविधानात आहे, हे सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं आहे. दुबार मतदार नोंदणीपासून ते मतदार यादीतील अनेक घोळ या सगळ्यावर एकही प्रश्न विचारल्यावर जर निवडणूक आयोगाला एकही उत्तर देता येत नसेल किंवा द्यायची इच्छा नसेल तर तुमचा उपयोग काय, असा सवाल राज ठाकरेंनी केलाय. जबाबदारी तर तुम्ही केव्हाच झटकली आहे, आता उत्तरदायित्व पण नाकारणार, मग तुमच्या पदाचं करायचं काय, असा सवालही राज ठाकरेंनी आपल्या या पोस्टमधून केलाय. महाराष्ट्रातील जनतेनं ही क्लिप जरूर पहा, तुमच्या मतदानाचा ढळढळीत अपमानाचा उगम कुठून आहे हे तुम्हाला कळेल. बाकी या पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारून निवडणूक आयोगाची भांबेरी उडवणाऱ्या पत्रकारांचा मनापासून अभिनंदन असंही पुढे राज ठाकरे आपल्या ट्विटमध्ये लिहित आहेत. तर जबाबदारी तर तुम्ही केव्हाच झटक झटकलेली आहे, आता उत्तरदायित्व पण नाकारणार का, मग तुमच्या पदाचं करायचं काय, असा सवाल राज ठाकरेंनी आजच्या या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर विचारलाय. तर राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे. सतरा नोव्हेंबर ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असेल, तर एकवीस नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असेल. त्यानंतर पंचवीस नोव्हेंबर रोजी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या नावाची अंतिम यादी प्रसिद्ध केली जाणार आहे, अशी घोषणा निवडणूक आयोगाकडून आज करण्यात आली आहे. आता पाहूयात निवडणुकांचा कार्यक्रम नेमका कसा असणार आहे. आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली होती आणि त्यामध्ये हा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. याच्यामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदेसाठी निवडणुका होणार आहेत. दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी निवडणुका होणार आहेत. याच्यामध्ये दोन तारखेला दोन डिसेंबरला पुढच्या महिन्यामध्ये मतदान होईल आणि तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे. यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगणार आहे. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण तर काही ठिकाणी आघाडी आणि युतीमधले जे मित्रपक्ष आहेत अशी निवडणूक होण्याची शक्यता आहे आणि यासाठी दोन डिसेंबरला मतदान तर तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. त्यामुळे या सर्व नगर परिषद नगर आणि नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी येत्या काळामध्ये राज्यात पाहायला मिळणार आहे.
नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मतदानाचा दिवस दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. मतमोजणीचा दिवस तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस.
एकंदरीत जो कालावधी पूर्वी दिला जात होता त्या कालावधी फार कमी केलेला आहे. संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रिया जर आपण पाहिली की नॉमिनेशन फॉर्मपासून ते निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत केवळ एकवीस ते तेवीस दिवसाचा कालावधी, पूर्वी एवढा कमी कालावधी नव्हता. परंतु जे काय असेल निवडणूक आयोगाने निर्णय केलेला आहे, परंतु लोकशाही पद्धतीने काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी ताकदीने महाराष्ट्राची ही निवडणूक शंभर टक्के लढतील.
मतदार याद्यांमधील घोळावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये रणकंदन सुरू झालं आहे. राज ठाकरेंनी कल्याण ग्रामीण, डोंबिवली, भिवंडीमधल्या दुबार मतदारांचा पर्दाफाश केला. त्याला उत्तर देताना आशिष शेलारांनी दुबार मुस्लिम मतदार यादी सादर केली. मविआच्या आमदारांच्या मतदारसंघातील दुबार मुस्लिम मतदारांची आकडेवारी शेलारांनी समोर आणली. सलग दुसऱ्या दिवशीही आशिष शेलारांनी हा मुद्दा जोरकसपणे मांडत राज आणि उद्धव ठाकरेंवर धार्मिक तुष्टीकरणाचा आरोप केला. यावर संदीप देशपांडेंनी शेलार, देवेंद्र फडणवीस आणि अमित साटम यांचा फोटो ट्विट करत जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे या प्रकरणाला आता धार्मिकतेचा रंग आल्याची चर्चा सुरू झाली आहे.
दुबार मतदार केवळ हिंदू आणि दलित आणि मराठीच यांना दिसत आहेत. मुस्लिम दुबार मतदारांवर हे तोंड उघडायला तयार नाहीत आणि म्हणून यांच्या भूमिका मुस्लिम धार्जिण्या आहेत. काँग्रेस मुस्लिम धार्जिणं होतीच. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका हिंदू द्वेषाची आहे आणि राज ठाकरेंनी मांडलेली भूमिका ही मराठी द्वेषाची आहे. आणि म्हणून राज ठाकरे यांनी दिलेली नावं ही केवळ मराठी भोईर, पाटील, पण अन्य नावं आणि अन्य दुबारावर हे तोंड उघडू पाहत नाहीत. आणि त्यामुळे जाती जाती धर्माधर्मात वितुष्ट दुजाभाव, वेगळी मांडणी आणि म्हणून यांचं कथानक आता डिस्ट्रॉय झालंय.
दुबार मतदार हा दुबार मतदार असतो, बोगस मतदार हा बोगस मतदार असतो, त्याला जात, धर्म, भाषा हे काहीही नसतं. आणि सन्मान्य राजसाहेबांनी जे सांगितलंय, बोगस मतदाराला आम्ही त्याच पद्धतीची ट्रीटमेंट देणार, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो. पण जाणीवपूर्वक याच्यात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई करायचं हे भाजपचं नॅरेटिव्ह पसरवण्याचं साधन आहे. मला असं वाटतं ते या ट्विटमधनं आम्ही उघडं केलं आहे की किती खोटारडे आणि दुतोंडी हे भाजपचे नेते आहेत. ते म्हणायचं मुस्लिम मतदार, आम्ही मुस्लिमांचं, काल मला त्यांचं एक वाक्य आठवत आहे शेलारांच्या प्रेस कॉन्फरन्समधलं, जस्टिस फॉर ऑल आणि अपिजमेंट फॉर नन असं ते म्हणाले. म्हणजे कोणाचंही तुष्टीकरण नाही, सगळ्यांना न्याय. मला असं वाटतं जो फोटो आहे तो तुष्टीकरणाचा फोटो आहे का जस्टिसचा फोटो आहे हे एकदा आशिष शेलारांनी सांगावं.
तुम्ही हिंदूंची मतं, मुसलमानांची मतं, बौद्धांची मतं, दलितांची मतं, ओबीसीची मतं असं जे म्हणता, हे तिरस्कार निर्माण करण्यासारखी भावना निर्माण करण्याचा प्रकार आहे. आणि मला तरी वाटतं की निवडणूक आयोगाने तुमच्या या वक्तव्याची चौकशी केली पाहिजे आणि तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे.
प्रकारचा व्होटमध्ये जिहाद करण्यात आला लोकसभेत आणि विधानसभेमध्ये. म्हणजे आपण त्याला व्होट जिहादच म्हणू एक प्रकारचा. इतकं कट्टर मतदान, म्हणजे चारच मतं भाजपला, चारशे मतं काँग्रेसला, असे बूथ त्या ठिकाणी पासष्ट आहेत. आणि त्यामुळे आम्ही कधी म्हटलं नाही ही यादी चुकलेली आहे. पराभवाच्या मानसिकतेतनी महाविकास आघाडी बाहेर निघत नाही. त्यांचे नेते उद्याच्या पराभवाची तयारी करतात आहे. पराभव झाल्यानंतर उद्धव ठाकरेंना, शरद पवार साहेबांना किंवा त्या काँग्रेसच्या नेत्यांना सांगायचं आहे, बघा आम्ही आधीच ऑब्जेक्शन घेतलं होतं.
तर याच मुद्द्यावरून ठाकरे विरुद्ध भाजप असा राजकीय सामना रंगलाय. या निमित्तानं महाराष्ट्राच्या राजकारणातला पप्पू कोण यावरून जोरदार टोलेबाजी सुरू आहे. आशिष शेलारांनी तर आज पप्पू के पापा म्हणत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला.
मला वाटतं देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टच सांगितलंय, जसं तारक मेहता का उलटा चष्मा चांगली सिरियल आहे, तसं महाराष्ट्र वाका विकास आघाडी का हरा चष्मा, त्यामध्ये पप्पू के पापा म्हणून उद्धवजी आता स्मार्टली दिसतील. निवडणुकीच्या पराभवातला पळ काढण्यासाठी भित्रुबाई आणि पळपुटेपणा हा राज ठाकरे.